गिरीश महाजन यांचे महिला IAS अधिकाऱ्यासोबत संबंध, एकनाथ खडसे यांच्या दाव्यांना खळबळ. एक पुरावा दाखवा, राजकारणातून बाहेर पडेन, मी जर तोंड उघडलं तर लोक त्यांना जोड्यानं मारतील, गिरीश महाजन यांचं उत्तर. भाजपचा वर्धापन दिन रामनवमीलाच कसा, तिथीनुसार तारखेनुसार की सोयीप्रमाणे, उद्धव ठाकरे यांचा टोला, तर ठाकरेंचा पक्षच राहणार नाही, राणेंचं उत्तर. कर्जमाफीच्या वक्तव्यावरून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मागितली माफी. अनावधानानं शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असतील तर दिलगिरी व्यक्त करतो, पत्रकार परिषद घेत जाहीर माफीनामा. वक्फच्या जमिनी हडपण्याचा डाव असल्याचा निशाणा उद्धव ठाकरे यांनी साधला. भाजपा वातावरण खराब करताय, राऊतांची टीका, तर संजय राऊत काहीही बोलतात, मुरलीधर मोहोळ यांचं उत्तर. 3 एप्रिलच्या RSS ऑर्गनायझरमधील लेखामुळे वाद, कॅथोलिक चर्च विरुद्ध वक्फ बोर्ड वाद अशा आशयाचा लेख. ख्रिश्चनांच्या जमिनी ताब्यात घेण्याचा डाव असल्याचा उद्धव ठाकरे यांचा आरोप. आता ख्रिश्चनांच्या जमिनीकडे मोर्चा, आव्हाड यांचं टीकास्त्र. बारामतीमध्ये माझ्यासारखं काम करणारा आमदार मिळणार नाही. 1952 पासूनच्या आमदारांची कामं पहा आणि माझं काम पहा, अजित पवार यांचा अप्रत्यक्ष शरद पवार यांना टोला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामेश्वरममधील नव्या पंबन पुलाचं लोकार्पण. हायड्रॉलिक लिफ्टनं उचलल्या जाणाऱ्या पुलाखालून 72.5 मीटर लांबीच्या जहाजांना आता जाता येणार. Latur महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांच्याकडून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न. गंभीर जखमी आयुक्तांवर सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. नागपुरात रामनवमीचा मोठा उत्साह. शहरातील पोदारेश्वर राम मंदिरातून भव्य शोभायात्रा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांचा सहभाग. मुस्लिम बांधवांकडून शोभायात्रेवर पुष्पवृष्टी. शोभायात्रेत हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन. सावंतवाडी तालुक्याला चक्रीवादळासह मुसळधार पावसानं झोडपलं. केळी काजूची झाडं उन्मळून पडली, तर Beed जिल्ह्यात 2 दिवस झालेल्या पावसामुळे आंबा पिकाचं मोठं नुकसान.